नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला नवीन रेसिपी शिकवणार आहे. माझ्या चॅनलमध्ये आज तुमचं स्वागत आहे. तर हे बघा, ही kothimbir घेतलेली आहे बारीक अशी चिरून, आणि आज आपण तिचा कोथिंबीरीचा एक नवीन पदार्थ शिकवणार आहे मी तुम्हाला. kothimbir che mutkule तर भरपूर जणांनी खाल्लेले असतील, तर आज आपण kothimbirche मुटकुळ्यांऐवजी एक नवीन प्रकारचे रेसिपी बनवणार आहोत, ते तुम्ही जरूर बघा. त्यासाठी लागणारं साहित्य: बारीक चिरलेली kothimbir, हिरव्या मिरच्या, तुमच्या तिखटच्या आवडीनुसार जिरं, लसूण, ह्या वाटीच्या मापाप्रमाणे घेतलेले या दोन वाट्या बाजरीचं पीठ आणि त्यात थोडं गव्हाचं पीठ आणि थोडं बेसन पीठ ॲड करायचं आहे आपल्याला, आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आपल्याला यामध्ये. आता आपण ह्या बारीक यात kothimbir ॲड करून यातली काही kothimbir आणि मिरच्या हे सर्व वाटण करणार आहोत. हां, तर आता आपण ही मिरची वाटून घेतलेली आहे. जर बारीक वाटल्या गेली नाही तर त्यात पाणी ॲड करून पण वाटू शकतो. चला तर आता आपण एकत्र करणार आहोत सर्व मिश्रण. हे असं सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. kothimbir टाकून घ्यायची आहे, जशी जितक्या प्रमाणात पाहिजे तितक्या प्रमाणात टाकून घ्यायची आहे आपल्याला kothimbir. हे डाळीचं पीठ, हे गव्हाचं पीठ. आपल्याला जास्त वातडी नाही आली पाहिजे, व्यवस्थित नरम आली पाहिजे खायला. असं चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, त्यात ॲड करायचं आहे. त्यात आता मी माझ्या चवीनुसार ॲड करणार आहे. आता हे एकजीव करून घ्यायचं आहे चांगलं, चांगल्यापैकी एकजीव. आणि मग पिठात जसं वाटेल तसं थोडं थोडं प्रमाणात पाणी टाकून ॲड करून व्यवस्थित असा मऊसर गोळा मळून घ्यायचा आहे. आणि जास्त घट्ट पण नाही राहिला पाहिजे आणि जास्त थोडा सैल पण नाही झाला पाहिजे, लई पण सैल झाला नाही पाहिजे.
हे असं व्यवस्थित मळून घेतलेलं आहे हे पीठ. हे बघा, हे असं व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे पीठ हे मी आता आता हे तयार झालेलं आहे आपलं पीठ. आणि यापासून आता आपल्याला मुटके, आपण हे मुटके बनवतो त्याच टाईपचं पीठ आहे, फक्त यात नवीन हे केलेलं आहे. ह्या अशा प्रकारे आल्हाद आल्हाद एकदम अलगदपणे
जिरे.
हे असं वळायचं आहे. आणि हे बघा, हे असं वळून घ्यायचं आहे. हे पटकन शिजतात, मुटक्यांना शिजायला खूप टाईम लागतो. हे त्यापेक्षा पंधरा ते वीस मिनटं अगोदर शिजतं मुटक्यांपेक्षा. हे एवढे बनवून झालेले आहेत. आता हे आपण आंदण आणायला ठेवू पाण्याला. का
कॅन्सल.
कढई तापायला ठेवली आपण. त्यात आता कढईत तेल तापायला ठेवलेलं आहे. आपण त्यात पाणी टाकून आंदण आणायला ठेवू. हां, आता उकळी यायला लागली आहे आपल्यावाल्या आंदणला. आता आपण त्यात हे बनवलेलं आहे ना, हे त्यात सोडू आपण.
टाक ना पटापट.
आता हे सर्व यात टाकून झालेले आहे. आता यात आपण झाकण लावून कमी गॅसवरती शिजायला ठेवू. थोडं मीडियम गॅस ठेवायचा आहे, कमी म्हणजे म्हणजे उतू जाणार नाही, मीडियम फ्लेमवरती. आता हे हे आता शिजलेले आहे व्यवस्थित असे. आता यात आपण ते पीठ थोडं उरलेलं होतं ना, घट्टपणा येण्यासाठी ते पीठ कुस्करून पाण्यामध्ये आणि यात टाकून द्यायचे.
तुम्हाला जसा रसा हवा असेल तसं तुम्ही ॲड करू शकता पाणी त्यामध्ये. आता आम्हाला जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, असं मीडियम याच्यामध्येच पाहिजे असतं. हे यात काढून घ्यायचे आता. मी या रेसिपीला काय म्हणणार होते ते नाव सांगितलेलं नव्हतं. आपण kothimbir che mutkule बनवतो, पण आता हे नवीन म्हणजे कुळदाचे shengole कसं बनवतो त्या टाईपमध्ये मी याला बनवलेलं आहे, म्हणजे kothimbir che shengole. आता हे असं व्यवस्थित असं एक उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे ते पीठ व्यवस्थित शिजून जाईल आणि घट्ट अशी तरी येऊन जाईल. हे बघू शकता तुम्ही, खूप छान अशी घट्ट अशी तरी आलेली आहे. एक उकळी काढून घेते आणि सर्विंग बाउलमध्ये सर्व करते. हे तुम्ही बघू शकता, एकदम व्यवस्थित अशी शिजले आणि व्यवस्थित असा घट्टपणा आलेला आहे. आता मी सर्विंग बाउलमध्ये गॅस बंद करून आणि काढून घेते. हे बघा.